अहमदपूर शहरासाठी वीज पुरवठा जिथून केला जातो ते महावितरणचं उपविभागीय कार्यालय आणि त्याच्या बाजूला असलेलं विद्युत रोहित्र, त्याला साध्या भाषेत किंवा इंग्रजी भाषेमध्ये याला ट्रान्सफॉर्मर असं म्हटलं जातं. त्या ट्रान्सफॉर्मरला अंदाजे 3:30च्या आसपास आग लागलेली आहे आणि या आगीमुळे संपूर्ण शहराचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला असून ही आग एवढी भयानक आहे की अहमदपूर, पश्चिम अहमदपूरवर सगळे धुराचे काळे लोट पसरलेले दिसत आहेत आणि या आगीला विझवण्यासाठी नगर परिषदेकडून फायर ब्रिगेडची गाडी पाठवण्यात आली आहे. मात्र या गाडीमध्ये किंवा या गाडीला लागणारं पाणी जे आहे हे पाणी अगदी लवकर संपलं, परंतु पाणी मारत असताना सुद्धा ही आग जसं जसं पाणी मारलं तसं तशी भडकताना दिसत होती. त्याचबरोबरीनं रस्त्याच्या खालच्या बाजूने जिथं सोलारचं युनिट बसवलं गेलं होतं त्या ठिकाणी सुद्धा आग लागल्याचं हे चित्र आपण बघताय. दोन ठिकाणी या महावितरणच्या विद्युत पुरवठा जिथून होतो त्या ठिकाणी दोन ठिकाणी आग लागलेली आहे आणि याच्यामधून धुराचे काळे लोट, अगदी काळे भोर असे लोट शहरावरती पसरताना दिसत आहेत. तर या लागलेल्या आगीमुळं शहराला होणारी वीज पुरवठा नेमका किती वेळासाठी खंडित राहणार आहे या संदर्भानं चर्चा करण्यासाठी कर्मचारी यांची उपलब्धता नव्हती, पण त्या ठिकाणी उपस्थित कर्मचाऱ्यांमध्ये चर्चा केली असता प्राथमिक माहितीमध्ये मिळालं आहे की शहराची लाईट जी आहे, विद्युत आहे, ही जास्त वेळासाठी खंडित करता येत नाही. त्यामुळं कदाचित एखाद्या दिवसामध्ये किंवा 12 ते 18 तासामध्ये ही विद्युत पुरवठा सुरू होईल असा एक अंदाज. आणि आपण बघू शकता या ठिकाणी या लागलेल्या आगीला बघण्यासाठी बघ्यांची गर्दी उभी आहे. या गर्दीमध्ये सगळे जण बघतायत, कोणी व्हिडिओ करताय, पण नाईलाज आहे सर्वांचा, कोणी काहीच करू शकत नाही. आणि हे ट्रान्सफॉर्मर जे आहेत हे ऑइलने भरलेले असतात अशी माहिती आहे आणि या लागलेल्या आगीमुळं कदाचित हे ऑइलनं भरलेलं ट्रान्सफॉर्मर जे आहे फुटण्याचा अंदाज असल्यामुळं जवळ जाण्याची सुद्धा लोकांना भीती वाटत आहे, त्यामुळे सगळेजण दुरून बघतायत. तर एकंदरीत आता अहमदपूर शहराचा वीज पुरवठा नेमका कधी सुरू होतोय हेच पाहणं आपल्या हातात आहे. तर पाहत रहा News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.